हॅलो, विजन पोलीस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भागाकार हा जो टॉपिक होता तो अर्धा राहिला होता, त्याचा भाग 1 आम्ही अपलोड केलेला आहे यूट्यूबवर. त्याचा भाग 2 म्हणजे अर्धा बेसिक झाला होता. चौथा क्वेश्चन आहे हा, बघू. चौथा क्वेश्चन सोडवण्या अगोदर आम्ही 4चा पाढा लिहून घेतो. 4 1 4, 4 2 8. हा 4चा पाढा मी लिहून घेतला. आता 4चा पाढा लिहून घेतला. इथं बघा, या 4च्या पाढ्यात हे बाकीच्या संख्या कितव्या स्थानावर येतात हे इथं ठेवत जायचं असते. म्हणजे इथं वर जो असतो याला भागाकार म्हणतात, इथे जे असतो त्याला भाजक म्हणतात, इथे जो असतो त्याला भाज्य म्हणतात आणि जे शेवटी राहतं त्याला बाकी म्हणतात. सोडू आता लेफ्ट साइडून भागाकार सोडायचा असतो. एक एक घर घ्या. पहिला 4च्या पाढ्यात 3 कितव्या स्थानावर आहे बघा, किंवा 4च्या पाढ्यात 3 आहे का बघा. 4च्या पाढ्यात 3 दिसतंय, कुठेच दिसत नाही. मग आम्ही काय करणार, त्यापेक्षा लहान संख्या 0. 4च्या पाढ्यात 3 नाहीये, पण आज 4 पेक्षा 3 लहान आहे म्हणून 0. मग इथं 0, 3 मधनं 0 गेला, 3 राहिला. या 5 ला खाली घ्या, 35 झाले. 4च्या पाढ्यात 35 दिसतं का कुठं? नाही. त्यापेक्षा लहान संख्या 32 आहे. 4 8 32, 8 इथं ठेवा. 8व्या स्थानावर कोणती संख्या आहे? 32. किती राहिले? 3. आता या 3 ला खाली, 2 ला खाली घ्या, 32 होतो अजून. 4च्या पाढ्यात 32 आहे. 4 8 32, 32 मधनं 32 गेले, 33 राहिले, राहत नाही, 0 राहतात. आता या 5 ला खाली घ्या, 5 ला खाली घेतला. आता 4च्या पाढ्यात 5 आहे का? नाहीये. मग आता काय घेणार? त्यापेक्षा लहान संख्या 4 1 4. 4च्या पाढ्यात 5 नाहीये, मग त्यापेक्षा लहान संख्या 4. कितव्या स्थानावर आहे? पहिल्या स्थानावर. कोणती संख्या होती पहिल्या स्थानावर? 4. इथं खाली अशा प्रकारे ठेवायचा. 5 मधनं 4 गेले, 1 राहिले. हा झाला बाकी. कळतं इथपर्यंत? पुढचा गणित बघू. इथपर्यंत समजतंय हा गणित बरोबर आहे की नाही? यासाठी आम्ही काल एक फॉर्म्युला सुद्धा बघितला होता. तो फॉर्म्युला इथं वर लिहितो मी. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. या फॉर्म्युल्यात ह्या गोष्टी जर ठेवल्या व्यवस्थित तर तुमचा गणित बरोबर आहे की नाही हे सगळ्या गोष्टी कळून जाते. सध्याला ज्या पोलीस भरतीच्या जे एक्झाम चालू आहेत त्यात भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी शॉर्टकट पद्धतीने किंवा तो गणित सोडवताना आतमध्ये भागाकार येतोच. काही मुलांचं ते गणित चुकतंय, त्यासाठी भागाकार व्यवस्थित बघा. हा भागाकार अशा प्रकारचे भागाकार जर जमले तर हे बघा, हा गणित जर आता तुम्हाला जमले असं समजा, मग पुढचा गणित अशा प्रकारे जर असेल तर तुम्हाला सोडवता येतं का नाही बघा. हा 35 आणि ह्या 2 आणि ह्या 5. आता तुम्ही हुशार झाला असं समजा, मग 4 ने भागायचंय, 4 1 4, 4 8 32, किती राहतात 3, 4 8 32. आता पुढं 4 1 4, किती राहतो, 1 बाकी राहतो, पॉईंट घेतला, पुढं 4 2 8. अशा प्रकारे मी तर बाकी घेतला नाही. अशा प्रकारे तुम्ही सोडवू शकता पुढचे गणित. जर तुम्हाला बेसिकच जमत नसेल तर मग ह्यांना काटाकाटीचे गणित म्हणतात, मग ते तुम्हाला येणार नाही. आणि अशा भागाकार हे प्रत्येक गणितात येत असतं. पुढचा गणित बघू. 5 ने 654 ला भाग मारायचा आहे. मग मी काय करतो, आधी 5चा पाढा लिहून घेतो. असं समजू नका सर काय पहिलीच्या दुसरीच्या मुलांवानी शिकवत आहे. हे जर शिकला तर व्यवस्थित आहे, नाहीतर मग राहतं तिथंच. 5 1 5, 5 2 10, 5 10 50. आता 5 10 50 झाला. आता बघा इकडनं लेफ्ट साईडून गणित सोडवायचे. 5च्या पाढ्यात 6 आहे का? नाही, त्यापेक्षा लहान संख्या 1. 5 1 5, 1 राहिला. ह्या 5 ला आता खाली घ्या. 5च्या पाढ्यात 15 आहे, आहे. 5 3 15, किती राहतात 0. आता या 4 ला खाली घ्या. 5च्या पाढ्यात 4 आहे का? नाही, त्यापेक्षा लहान संख्या 0. 5च्या पाढ्यात 4 नाहीये, ह्या पाड्यात ती संख्या नाहीये म्हणजे तिथं तुम्ही भागाकारच्या ठिकाणी 0 घ्यायचा आणि इथं खाली 0 घ्यायचा. 4 मधनं 0 गेला, 4 राहिला, हा बाकी राहिला. आता तुम्हाला जर पॉईंट मध्ये काढायचं असेल, इथनं पुढे जर पॉईंट मध्ये काढायचं असेल तर तुम्ही इथं एक पॉईंट ठेवू शकता. या संख्येचा इथे पॉईंट ठेवला म्हणजे हा इथं झाला 0 आला, इथं पॉईंट ठेवला म्हणजे इथं 0 आला. मग आता 5च्या पुढे 40 आहे का बघा, आहे. पंचवीस आठे 40, 40 मध्ये 40 गेले 0. सपोज असं गृहीत धरा, सपोज इथं जर आला असता तुमचा 3 राहिला असता बाकी, किंवा समजा 6 बाकी राहिला असता, मग तुम्ही काय केलं असता, हा बाकी तर ठेवला असता. ठीक आहे, जर तुम्हाला अजून पुढचे गणित जर काढायचे असेल तर तुम्ही पॉईंट घेऊन तर 0 घेतला असता का? नाही, एकदा पॉईंट घेतला म्हणजे इथं तुम्ही डायरेक्ट आता याला घेऊ आम्ही 3च घेऊ, हा 3 घेऊ. हे तुम्ही आता डायरेक्ट इथं पॉईंट घेतलाय म्हणजे डायरेक्ट 0 घ्यायचा, हा 30 होतो. अशा प्रकारे आपलं गणित सोडतो. समजलं नाही तर पुढच्या गणितात बघा. आता 7चा पाढा लिहून घेतो. 7 1 7, 7 2 14, 7 3 21. लक्ष द्या बाकीचे बसलेले, तुमचंही लक्ष इकडेच असू द्या. अक्षर वगैरे दिसत नसेल, ब्लर येत असेल तर कमेंट करा. खाली बसलेले लक्ष द्या इकडं.
70. आता पाड्या लिहून घेतले. आता पुढचं बघा, 7च्या पाड्यात 7 आहे का? आहे. पहिल्या स्थानावर आहे. 7 1 7, 7 मधून 7 गेले 0. ह्या 8ला खाली घ्या. 7च्या पाड्यात 8 आहे का? नाही आहे. त्यापेक्षा लहान संख्या 7 आहे. 7 1 7, 1 राहिला. ह्या 7ला खाली घ्या, 4ला खाली घ्या, 14. 7च्या पाड्यात 14 आहे, आहे. कितव्या स्थानावर? दुसऱ्या स्थानावर. बरोबर आहे का? सोडवतोय का बरोबर मी? 0 0. ह्या 3ला खाली घ्या. आता 7च्या पाड्यात 3 आहे नाही, त्यापेक्षा लहान संख्या आता 0 घेतला इथं, 3 राहिले. आता पुढं काय करणार आहे? पॉइंट घेतला, 0 झाला डायरेक्ट. 7च्या पाड्यात 30 नाहीये, 28, 7 चौक 28, 2 राहिले. आता पॉइंट घ्यायचा आहे का? नाही, डायरेक्ट 0. इथं डायरेक्ट 0 घ्या. इथं 20 झाले, मग 7 2 14. असे पुढं गणित सोडवू जाऊ शकता तुम्ही, सोडवत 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 जाऊ शकता. जर बेसिक जर जमत नसेल तर तुम्हाला ॲडव्हान्स लेवलच्या गणित जमणार नाहीये, त्यासाठी आधी बेसिक गणित शिकून घ्या, म्हणजेच पुढच्या ॲडव्हान्स गणित कळत जाते. आता नवं गणित बघा. व्हिडिओ संपेपर्यंत ना तुमच्या मनातील भागाकाराबद्दलचा जोही क्वेश्चन असेल, जोही डाऊट असेल, सगळा क्लिअर होऊन जाईल. पुढे बघा, आता नवा क्वेश्चन आहे, यासाठी मी 7चा पाढा लिहून घेतो. 14, 7 त्रिक 21, 70. बघा आता एक एक संख्या घ्यायचंय. 7च्या पाढ्यात 4 आहे का? नाहीये. मग मी काय करणार? 0 घेणार. इथं 0 दिला, 4 मधनं 0 गेला, 4 राहिला. पुढचा हा 6 खाली घेतला, 46 झाला. 7च्या पाढ्यात 46 कुठं आहे का बघा, 42 आहे, 49 आहे. 6 सत्ते साधू सकोम 42, हा इथं 6, इथं 42, हा झाला 42. पुढे घ्या. आता या दोघा संख्याचं काम झालेलं आहे, मग ह्या नंतर ना पॉईंट आहे, मग ह्याचा भागाकार झालाय, म्हणजे ह्या दोघांनंतर ना इथं पॉईंट आला. मग ह्या 3 लाख सॉरी इथं वजाबाकी करून घ्या, 4 राहतात. ह्याला खाली घ्या, 43 झाला. आता 43 आहे का 7च्या पाड्यात? नाही, त्यापेक्षा लहान संख्या 42, 1 राहतो. ह्या 2 ला खाली घ्या, 12 झाले. 7च्या पाड्यात 12 आहे का? नाही, 14 आहे आणि 7 आहे, पण 14 मोठा होतो, त्यापेक्षा लहान संख्या 7, 7 1 7, किती राहतात? 5 राहतात का? आता ह्या 1ला खाली घेतला, इथं बा 51 झालं. 7च्या पाड्यात 51 नाहीये, 7 7 49, किती राहतात पॉईंट आता? किती राहतात? 2 राहतात, बरोबर आहे, 2. हा बाकी झाला, आता हा 2 बाकी झाला. तुम्हाला जर गणित इथंपर्यंत ठेवायचं असेल तर हा 2 बाकी झाला. जर पॉईंट मध्ये काढायचं असेल तर तुम्ही आता इथं पॉईंट द्यायची गरज नाहीये. मी मागच्या गणितात सांगितलं होतं की पॉईंट नसताना तुम्हाला पॉईंट द्यायला सांगितलं होतं, पण इथं ऑलरेडी पॉईंट आहे, मग इथं मी डायरेक्ट 20 घेणार, म्हणजे 0 घेणार इथं, म्हणजे हा 20 झाला. 7च्या पाड्यात 20 नाहीये, त्यापेक्षा लहान संख्या 7 दोन्ही 14, पॉईंट घ्यायची गरज नाही. हा झाला 6. पुढे तुम्ही पॉईंट काढू शकता, म्हणजे पुढे तुम्ही गणित का सोडवू शकता. मी इथं एकच संख्या काढलेलं आहे. पुढचा गणित बघा, 10वा, 5चा पाढा लिहून घेतो. इथं 5चा पाढा लिहून घेतलाय. आता बघा, आता 5च्या पाड्यात 5 आहे का? आहे. किती स्थानावर आहे? पहिला. 5 1 5, 0, हा 3 ला खाली घ्या. 5च्या पाड्यात 3 नाहीये, मग 0 घेतला, हा इथं 0 घेतला, 3 मधनं 0 गेले, 3 राहिले. आता या दोघांना भाग मारून झालाय म्हणून इथं पॉईंट दिला. अशा प्रकारे पॉईंट द्यायचा, म्हणजे तुम्हाला चुकणार नाही पॉईंट देताना. ह्या 4 ला खाली घ्या. आता 34 झाला, 5च्या पाड्यात 34 नाहीये, त्यापेक्षा लहान संख्या 30 आहे. 5 सक 30, 4 राहतात. ह्या 2 ला खाली घ्या, 42 आहे, 5च्या पाड्यात 42 नाहीये, 40 आहे. किती? पंचगट्टे 40, 2 राहिले. आता जर पुढची बाकी न ठेवता पुढे गणित जर सोडवायचं असेल तरी ऑलरेडी पॉईंट आहे इथं, मग पॉईंट घ्यायची गरज नाहीये. इथं डायरेक्ट 0 लिहा. 20 आला, 5च्या पाड्यात 20 आहे का? आहे. पंचोक 20, 0 0, गणित सुटला. अशा प्रकारे पॉईंट जर ऑलरेडी गणितात पॉईंट असेल, बाकी नंतर पुढे जर गणित सोडवायचं असेल तर पॉईंट घ्यायची गरज लागणार नाही, तिथं फक्त 0 घ्यायचा. पुढचा शेवटचा गणित बघा, ह्या 6 ने ह्या संख्येला भागायचंय आपल्याला. कशावर बाबा? मी 6चा पाढा लिहून घेतो. अशा प्रकारे 6चा पाढा लिहून घेतला. आता पुढचा गणित बघा, गणित सोडवायचंय. 6च्या पाढ्यात 3 आहे का? एक एकच संख्या का घेतो की तुम्हाला जमलं पाहिजे म्हणून. 0 हा 0, 3 राहिले, ह्या 3 ला खाली घ्या, 33 झाले. 6च्या पाढ्यात 33 आहे नाही, 30 आहे. इथे बघा 6 पंचे 30, हा 30 घेतला, 3 राहिले, ह्या दोन्ही संख्येने भाग मारून झाले म्हणून इथं पॉइंट घेतला. आता पुढची संख्या खाली घ्या, हे झालं 4. पुढं 6च्या पाढ्यात 34 नाहीये, 30 आहे. कितव्या स्थानावर आहे? 5व्या स्थानावर. 4 बाकी आला अजून. आता या 2 ला खाली घ्या, 42 आला. 6च्या पाढ्यात 42 आहे का? 6 सत्ते 42, इथं 7, इथं 42, 0 0. हा 1 ला आता खाली घ्या. हा बघा, हा एक बाकी राहत नाही, हा एक पाड्यात नाहीये, ह्यापेक्षा लहान संख्या 0, हा इथं 0, 1 राहिला, हा इथं बाकी होतो. म्हणजे तुमचं उत्तर जर तुम्ही इथंच ठेवला असता आणि इथं 0 घेतला नसता तर तुमचं उत्तर चुकला असता.
इथं बघा, हा एक जर इथं असाच ठेवला असता, जर तुम्ही समजला असता, त्याला बाकी जर समजला असता तर तो गणित तुमचा चुकला असता. कशा प्रकारे बघा, इथं बघा, हा जर एक तुम्ही अशाच प्रकारे ठेवला असता त्याला बाकी समजून तर हा गणित चुकला असता, 5.57 उत्तर आला नसता. मग इथं तुम्ही याला मग आता काय करायचा, ह्या 6च्या पाड्यात 1 आहे का बघा, नाही, त्यापेक्षा लहान संख्या 0, इथं 0 दिला, मग तुमचा आन्सर 1 हा बाकी राहतो, म्हणजे तुमचं उत्तर किती आला 5.570 हा उत्तर येतो, म्हणजे 1 बाकी राहतं. अजून पुढे जर सोडवायचं असेल तर पॉईंट घ्यायचं नाहीये बाळांनो, ऑलरेडी इथं पॉईंट आहे, मग इथं याला डायरेक्ट मी 0 घेतला, 6च्या पाड्यात 10 नाहीये, त्यापेक्षा लहान संख्या 6, 1 6 किती राहतात 4. अजून पुढे सोडवायचं असेल तर पॉईंट घ्यायची गरज नाही, इथं 0, मग 6च्या पाड्यात 40 आहे का बघा, 36 आहे. अशा प्रकारे गणित सोडतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.